नमस्कार, Siddhi Marathi Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पनीर टिक्का तव्यावरती बनवणार आहे हॉटेलसारखा. चला तर मग आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आपण इथे एक बोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे दही घेणार आहे मी. चांगलं एक गाढा दही आहे, एकदम फ्रेश आहे एकदम. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकायची आहे अर्धा चमचा, थोडासा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून टाकायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडी अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची, धने पावडर अर्धा चमचा टाकायचे, जिरा पावडर अर्धा चमचा टाकायचे. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहे पनीर टिक्का. त्याच्यामध्ये आपल्या या पनीर टिक्क्याचे स्वाद वाढवायसाठी आपण 1 चमचा कसुरी मेथी टाकणार आहोत, अशी क्रश करून टाकायची आहे. आणि मी हे बेसन 2 चमचे घेतलेले आहेत आणि चांगले त्यांना भाजून घेतलेले आहे आणि ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि चवीनुसार आपण मीठ टाकायचे. मी इथं अर्धा चमचा टाकते. चाट मसाला अर्धा चमचा टाकायचा आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता, अर्धा चमचा. पण ह्याच्याने खूप छान अशी टेस्ट येते आपल्या पनीर टिक्क्याला. आता आपण राईचं तेल टाकणार आहोत 2 चमचा. चांगलं असं गरम करून द्यायचं आहे.
आता हे 2 चमचे आपण राईचं तेल टाकणार आहे. चांगलं गरम केलेलं आहे आपण तेल ते. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हाताने मिक्स नाही करायचं, आपण एक चमच्यानेच मिक्स करून घेणार आहे. बघू शकता आपले हे बॅटर किती छान झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडी शिमला मिरची घेतली कापून, तुकडे पाडून अशी चौकोनी करायचे, आणि थोडा कांदा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता हे सगळं ह्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि मी हे पनीर घेतलं आहे, 200 ग्राम पनीर घेतलं हे, ते पण आपण आता ह्याच्यामध्ये घ्यायचे, काढून घ्यायचे. आणि हे आता आपण हाताने चांगले मिक्स करायचे, असे हाताने मिक्स करायचे, नाहीतर मग ते आपले पनीर तुटू शकतात. त्याच्यामुळे असे चांगले त्यांना कोटिंग येईपर्यंतच असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे आता आपले सगळे मसाले मिक्स झालेले आहेत, आपण केलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण थोडं झाकण मारून 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचे, मॅरिनेट होऊन द्यायचे त्यांना पनीरला. आपले आता हे 10 मिनटं चांगले मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण त्यांना एका एका स्टिकमध्ये लावून घेऊया पनीर आणि आपले हे शिमला मिरची आणि कांदा. चला तर मग मी हे स्टिक घेतले, त्याच्यामध्ये असं लावून घ्यायचं आहे. एक शिमला मिरची, एक कांदा आणि आपला जो पनीर आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि परत एक शिमला मिरची आणि एक कांदा, एक पनीर.
बघू शकता आपले आता हे अशी स्टिक करून झालेली आहे. आता दुसऱ्या आहेत त्या पण आपण करून घेऊया. आपले आता पनीर टिक्का चांगले स्टिकमध्ये लावून झालेले आहेत. आपण आता पॅन गॅसवरती ठेवूया आणि चला आपण आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचे, त्यांना स्टिक करून घ्यायचे. चला तर मग आता सुरुवात करूया. मी आता हा ग्रीन पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. माझ्याकडे हा असा छोटासा आहे ग्रीन पॅन, त्याच्यावरतीच मी आता करणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता गरम झालेला आहे आपला आता हा ग्रीन पॅन. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. थोडंसं असं तेल पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं आपण बटर टाकायचं आहे. त्याच्याने काय होते, आपल्या जे पनीर टिक्का आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते. त्याच्यामुळे थोडं आपण बटर टाकायचं आहे आणि चांगलं असं पसरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती आपण आता ही स्टिक केलेली आहे ते एक एक असे ठेवून द्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता माझ्याकडे हा छोटासा आहे ग्रीन पॅन, तर मी त्याच्यावरतीच करते. थोडा मीडियम गॅसवरतीच ठेवून द्यायचे आणि चांगलं असं खरपूस असं दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. बघू शकता आपला आता हा एक साईडनी झालेला आहे. तर आपण असं त्याला पलटी करायचं आहे. जसं तंदूरमध्ये होतो तसंच या ग्रीन पॅनमध्ये होतो. हे बघा, थोडा मीडियमच गॅस करायचा. बघा किती छान दिसतोय तो. तर एक साईडनी झालेलं आहे, आपण आता पलटी मारून घेतलेलं आहे. आपल्या आता एक साईडनी झालेले आहे, आपण आता पलटी मारूया. बघू शकता किती असा छान असा कलर आलेला आहे. आपण असं पलटी मारूया. बघा किती छान कलर आलेला आहे, तंदुरी सारखाच आलेला आहे. आपण हे ग्रीन पॅनमध्ये पण मस्त असं बनवू शकतो रेस्टॉरंट स्टाईलसारखं. याच्यावरती थोडंसं आपण आता बटर हे करणार आहे, असं बटर लावून घ्यायचं आहे.
त्याच्याने काय होतं, चांगले आपले हे पनीर टिक्का मस्त असा फ्राय होतो. बघू शकता तुम्ही, बघू शकता आपले पनीर टिक्का चांगला झालेला आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊया आणि उरलेले दोन आहेत ते पण आपण करून घेऊया. किती छान कलर आलाय बघा. आता हे उरलेले आहेत ते पण आपण आता करून घ्यायचे. आपले आता हे दोन्ही पण, हे दोन स्टिक होते ते पण झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि त्याच प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे. बघू शकता किती आपले छान झालेले आहेत ते पनीर टिक्का. बघू शकता आपले हे पनीर टिक्का खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही पण असे करून बघा. तंदूरची काही गरज नाही आपल्याला, ते ग्रीन पॅनमध्येच होतात. तर हे छान असे लागतात. त्याच्यासोबत आपण आता थोडंसं केचप ठेवूया, टोमॅटो केचप. बघू शकता किती छान वाटते ती, खायला पण छान आणि वास पण मस्त येते असा. चला तर मग रेसिपी तुम्हाला कशी वाटली? Thank you.